नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपण जीवन जगत असताना बरेच लोक आपल्या डोळ्यासमोर असे बघतो की ते लोक खायला, राहायला, वागायला आणि सर्व प्रकारच्या धनसंपत्तीने युक्त व चांगलं आचरण सुद्धा करणारे होते, तरी सुद्धा त्यांना असे काही असाध्य आजार झाले की त्यांची कोणी कल्पनाही केली नव्हती, की असं वाटत नव्हतं की या व्यक्तीला असा आजार होईल म्हणून. अचानकच कसं झालं यासाठी सगळेजण त्यांच्यासाठी आश्चर्यचकित होत असतात, परंतु लक्षात येत नाहीये. डॉक्टरांच्या सुद्धा वेगवेगळ्या मोठमोठ्या मशीनी सुद्धा त्या आजाराचं कारण शोधू शकत नाहीत की हे कशामुळे झालं असेल. तर बंधू आणि भगिनींनो, त्याचं कारण आयुर्वेद शोधून काढते. या एक परदेशी शास्त्रज्ञ होता, त्याला हा खूप मोठा प्रश्न पडला की काही काही बिमारी हे या माणसाला व्हायलाच नव्हत्या पाहिजे, त्यांच्यामध्ये असे कोणत्याही प्रकारचे गुण नव्हते, परंतु याला ही बिमारी झाली कशी? तर याचा त्याला त्या ॲलोपॅथीमध्ये किंवा पाश्चात्य विज्ञानामध्ये त्याला कसल्याही प्रकारचं त्याचं उत्तर सापडलं नाही. जगामध्ये कुठेही जर कोणाला जर एखाद्या गोष्टीचं जर उत्तर जर मिळत जर नसेल तर त्याचे जे पूर्ण जे लक्ष असतं ते भारताकडे लागलेले असतं, कारण की संपूर्ण जगाला माहीत आहे की भारतीय वेदशास्त्रामध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे. कारण की जेवढे काही प्रश्न निर्माण झाले तेवढे सगळे या भारतातून निर्माण झाले आणि उत्तर सुद्धा या भारतातच शोधले गेले. म्हणून तर आपल्या भारताचं नाव भारत म्हणजे ज्ञानामध्ये रत असलेला. तर आपला तो विषय नसून आपला विषय असा आहे की हे असाध्य रोग का होतात आणि यांचा संबंध काय आहे. तेव्हा जो शास्त्रज्ञ या ठिकाणी भारतात आला तेव्हा त्याला भारतातील एका हरिद्वारातील एका ऋषीने, हरिद्वारमध्ये आल्यानंतर त्या ऋषीने त्याला कर्माचा सिद्धांत समजून सांगितला, जो श्रीमद भगवद्गीतेमध्ये कर्मयोग म्हणून आहे, आणि तो त्याला सांगितला. त्याच्यामध्ये त्याला अशा आयुर्वेदातील गोष्टी कळाल्या की काही असे काही आजार असतात की ते विनाकारण आपल्याला होत नाहीत, तर आपलं काहीतरी या जन्माचं म्हणा की पूर्वजन्माचं म्हणा की त्याच्या पूर्वजन्माचं कर्म असेल. तर त्याला ती गोष्ट सांगितण्यात आली की भीष्माचार्यांनी कसल्याही प्रकारचं या वर्तमान जन्मामध्ये वाईट काम केलं नव्हतं, तरी सुद्धा त्यांना शरशय्येवर झोपावं लागलं. त्याचं कारण असं होतं की त्यांनी 100 जन्मा अगोदर एका सरड्याला काट्यावरती फेकून दिलं होतं आणि त्या सरड्याच्या अंगामध्ये 100 काटे बुडल्यामुळे त्यांना जेवढं दुःख झालं तेवढं दुःख भीष्माचार्यांना देण्यासाठी या कर्माच्या सिद्धांताने त्यांना त्या बाणावरती झोपावं लागलं. असं जेव्हा कळालं तेव्हा आणि ते खरं सुद्धा आहे की आपण कोणताही गोष्ट या जगामध्ये विनाकारण होत नाही, कारण की प्रकृती, निसर्ग, भगवान, ईश्वर हे आपल्याकडून आपल्या कर्माचेच फळं भोगून घेत असतात.
तर आपला जास्त या विषयात न बोलता कोणतं कर्म केल्यामुळे कोणतं फळ आपल्याला भोगावं लागतं हे आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. तर जो मनुष्य दुसऱ्याचा अपमान करतो, दिलेलं वचन तोडतो, दुसऱ्याला निराश करतो, संपत्तीपासून त्याच्याच वंचित करतो, सार्वजनिक ठिकाणी अपमान करतो, त्याला कोणत्या प्रकारची बिमाऱ्या होतात? तर त्याला मानसिक दुःख होते, मानसिक आजाराने तो त्रस्त होतो, त्याला मानसिक किंवा शारीरिक पीडा भोगावी लागते, अपमानित होतो, संपत्तीपासून वंचित होतो आणि सार्वजनिक ठिकाणी त्याचा सुद्धा अपमानच केला जातो. जो मनुष्य मुक्या जीवांना किंवा मनुष्यांना त्यांचे मुक्या जीवांचे घर जे आहेत त्यांचे ते बिळं ते त्यांना बाहेरून बंद करून त्यांना दम कोंडून मारतो किंवा मनुष्याला सुद्धा पारतंत्र्यामध्ये टाकतो, त्याला सुद्धा तसं दम कोंडून त्याचा जीव घोटाव म्हणून इतका त्रास देतो, आत्महत्येला प्रवृत्त करतो, त्या मनुष्याला अस्थमा, दमा, फुफ्फुसाचे आजार, ब्रोंकायटिस, निमोनिया यासारखे आजार होतात. काही काही लहान लेकरांना सुद्धा लहानपणीच अशा प्रकारचे आजार होतात आणि काही दिवसानंतर निघून जातात. त्याचं सुद्धा कारण त्यांच्या माता-पित्यांच्या लक्षात येत नाही की माझ्या लेकराने असं काय वाईट काम केलं होतं, म्हणून ते देवाला, धर्माला, नशिबाला दोष देतात. परंतु हुशार लोक नशिबाला कोणालाही दोष न देता त्यांना माहीत असतं की हे जे सगळं आहे ते मीच केलेलं कर्म आहे आणि ते मलाच भोगावं लागत आहे. बाहेरील जे लोक आहेत ते फक्त निमित्त मात्र आहेत, त्यांना दोष देण्यात काही अर्थ नाही. पुन्हा जो बाण, चाकू, तलवार, कुऱ्हाड याने निरपराध जीवांना त्रास देतो, त्यांचा हत्या करतो किंवा मनुष्याची सुद्धा हत्या करण्याचा प्रयत्न करतो आणि ज्या कोणावरही दया वगैरे करत नाही, मांसाहार करतो, जो योद्धा दुसऱ्यांवरती आक्रमण करतो, विनाकारण त्यांना मारतो, त्यांना सुद्धा या सर्पविंचू आदी या जनावरांचा डंख सहन करावा लागतो. कारण की त्यांनी जे केलेले कर्म आहे ते त्यांनी जे जीव मारले ते कदाचित किंवा प्रकृती सर्पविंचू यांच्याकडून त्याची कर्माची शिक्षा भोगून घेते. आणि जो व्यक्ती दुसऱ्याला विनाकारण मारतो त्याला त्याने ज्यांना मारलं तेच त्यांच्या पुनर्जन्मामध्ये किंवा कोणत्या तरी रूपामध्ये त्याचा बदला जरूर घेतात. त्याने दुसऱ्या लोकांनी सुद्धा त्याला जर मारलं नाही तरी सुद्धा हिटलर सारखा क्रूर जो व्यक्ती आहे त्याला जर कोणी जर मारू जर शकत जर नसलं तर प्रकृती अशी वेळ आणते की तो स्वतःच स्वतःची आत्महत्या करून घेतो आणि प्रचंड त्रासदायक मृत्यूस प्राप्त होतो. जो लोकांना गुलाम बनवतो, त्यांना कायमचे दास बनवतो, गर्वाने त्यांचा अपमान करतो, त्याला घरी जाण्यासाठी जर कोणी जर विनंती जर केली, समजा सुट्टी जर मागितली तर त्यांना तो मुद्दामहून सुट्टी देत नाही आणि त्यांना त्रास जास्तीत जास्त आणि त्याला जास्तीत जास्त त्रास देण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे भगवंताने प्रत्येक जीवाला स्वातंत्र्य बनवलेलं आहे, परंतु त्यांना तो पारतंत्र्यात टाकतो, त्यांना पिंजऱ्यात बंद करतो, त्यांना नोकरीत बंद करतो, त्यांना आपल्या कब्जात ठेवण्याचा प्रयत्न करतो, तो मनुष्यास असो किंवा प्राण्यास, त्या व्यक्तीला सर्व काही धड धाकट असताना त्याला हत्ती रोग होतो. हत्ती रोग म्हणजे असा रोग आहे की ज्या माणसाला पाय असून सुद्धा चालता येत नाही, ते पाय त्याच्यावरती भार होतात. जर माणसाचा जर इतका जर पाय जर असेल तर हत्ती रोगामध्ये तो इतका मोठा जाड होतो आणि त्याला त्या पायाची काळजी करावी लागते आणि त्यात प्रचंड त्रासदायक तो मृत्यूस कारण होतो. त्याला मृत्यू यावा असं वाटते, परंतु त्याला मृत्यू येत नाही. जो मजबुरीमध्ये लोकांना कर्ज देतो आणि त्यापासून मोठंच्या मोठं व्याज वसूल करतो आणि कंजूसी करतो, किरायेदार असू द्या किंवा कर्जदार असू द्या, त्यांना असामान्य व्याज त्यांच्याकडून असामान्य किराया घेतो, त्यांच्या मजबुरीचा फायदा घेतो, त्या माणसाला टीबी, क्षय यासारखे आजार होतात. जे मार्केट रेटने जे व्याज वगैरे आहे हे जर तुम्ही जर कोणाच्या जर उपयोगी जर पडले तर नक्कीच घेऊ शकता, परंतु अवास्तव उगी त्याला मजबुरी आहे म्हणून 10% 20% मंथली सुद्धा व्याज घेणारे लोक आहेत, त्यांना अशा प्रकारच्या दुःखाचा सामना करावा लागू शकतो. त्यांनी जे कमवलेला पैसा आहे तो डॉक्टरांना, वकिलांना, कोर्टात विनाकारण कुठे न कुठेतरी खर्च करावा लागतो. तो पैसा जर त्यांना पचत तर नाहीच, परंतु मोठमोठ्या बिमारींना सुद्धा त्यांना सामने जावं लागते. परत जो बलात्कार करतो, वेश्यावृत्ती ठेवतो, व्याभिचार करतो, आपल्या पतीला पत्नीला धोका देतो, अशुद्ध जीवन जगतो, त्या माणसाला कुष्ठ म्हणजेच त्वचा विकार होतो, पांढरे डाग येतात, लेप्रसी नावाचा आजार होऊ शकतो. मग म्हणून प्रत्येक कर्माचा फळ आपल्याला भोगणं म्हणजे भोगणंच आहे, त्रिकाला बाधित सत्य आहे. कर्म हे देवी देवतांना, ऋषी मुनींना, संत महात्म्यांना सुद्धा चुकलेलं नाहीये, तर हे आपल्यासारख्या सामान्य लोकांना कर्म हे चुकूच शकत नाही. मनुष्याने किती सुद्धा प्रयत्न केला तरी सुद्धा कर्माची गती अत्यंत गहन आहे. शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की गहनो कर्मना गतीही, त्यामुळे या कर्माच्या गतीमध्ये कोणता जीव कुठे चुकेल आणि कुठे त्याला काय भोगावं लागेल हे आपल्याला समजूच शकत नाही. कारण की कलियुगामध्ये मनुष्याची बुद्धी अत्यंत अल्प स्वल्प आहे, तिची या बुद्धीची क्षमता नाहीये की या प्रकृतीचे सर्व प्रकारचे रहस्य आपण जाणून घेऊ. परंतु आपल्या वेदशास्त्रामध्ये साधू संतांनी आपल्याला काही रहस्य त्यांनी त्यांचा जीवनाचा वेळ खर्च करून आपल्यासाठी लिहून ठेवलेले आहेत, आपल्याला सांगितलेले आहेत. आपल्याला त्यावरती श्रद्धेने विश्वास ठेवायचा आहे आणि कोणाचाही जीव दुखवणार नाही आणि दुसऱ्याला आपल्यापासून पीडा होणार नाही, आपल्यापासून चुकीचे कर्म होणार नाही, एवढी आपण काळजी जर घेतली तर या कर्माला आपल्याला भ्यायची गरज राहणार नाही. तर बंधूंनो, हा विषय आपल्याला कसा वाटला? हा झाला पार्ट 1. आणखी काही कर्माचे काय फळ आपल्याला भोगावं लागतात हे मी तुम्हाला पार्ट 2 मध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. तर जरूर या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि पुढील व्हिडिओमध्ये अधिकाधिक या गोष्टीविषयी जाणून घ्या. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी मनापासून आपला खूप खूप आभारी आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण याबाबत अधिक विस्ताराने जाणून घेऊयात. धन्यवाद.